D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
विरारमध्ये सोसायट्यांमध्ये आणि रस्त्यावर तलावाचे स्वरूप. मागील काही दिवसांपासून सतत पावसाचे प्रमाण वाढल्याने विरार पश्चिमला रस्त्याला तलावाचे स्वरूप निर्माण झाले. काही ठिकाणी गुडघाभर पाणी साचल्याने मोटरसायकल स्वारांची फजिती झाली आहे. गाड्या बंद पडत आहे, रिक्षा बंद पडत आहे. आगाशे रोड रेल्वे ब्रिजपासून ते विवा कॉलेजपर्यंत पूर्ण रस्ता पाण्याखाली गेला होता. युनिटेकमध्ये लोकांच्या घरात आणि पाणी शिरले आहे. जकात नाका परिसरामध्ये दुकानांमध्ये पाणी शिरलं आहे. लोकांना येण्या जाण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागत आहे. कामावर जाणाऱ्यांसाठी ट्रॅक्टरचा आणि मोठ्या वाहनांचा वापर करून स्टेशन आणि घरी जाण्यासाठी पर्याय लोकांनी निवडला आहे. भारतीय हवामान विभागाने पालघर जिल्हा वसई विरार शहरात रेड अलर्ट जारी केला आहे. शहरात अतिवृष्टी असल्यामुळे नागरिकांनी अतिमहत्त्वाच्या कामाशिवाय बाहेर पडू नये. या आपत्ती काळात वसई विरार शहर महानगरपालिका अग्निशमन विभागही सुसज्ज आहे. महानगरपालिका सह मुख्य आपत्ती व्यवस्थापन नागरिकांना मदत करण्यास सज्ज झाले आहेत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.